हाय नमस्कार भाऊ बहिणींना.
नमस्कार आमच्या हा बहिणींना.
जेवण झालं का तुमचं भाऊ बहिणींना? आमचं झालं जेवण.
झालं जेवण बघा.
तर तुम्हाला सांगते मस्तपैकी असं पूनम ताईनं बनवलं होतं वांग्याचं कालवण आणि बाजरीची भाकर खाल्ली आमच्या दोघांनी पण, आम्ही दोघांनी पण जेवण केलं.
हा
आणि त्यात विषय म्हणजे असा की आज मी तुम्हाला सांगते पुरींला आणायला लावलं होतं शाळेतनं मस्त म्हणजे भात, त्यांच्या जी शाळेत भात खायचा असतो ना ते म्हणलं की म्हणजे शिवन्याला ना अपूर्वाला.
बरोबर.
आता प्रिया तर काही लांब शाळेत जाते देवळगावला, शनिवार होता भाऊ बहिणींना, शनिवार असल्यामुळे पोरींची लवकर शाळा सुटलेली आहे, त्या घरात बसले ते चाललंय त्यांचं मामा भाच्यांचं काय.
शनिवार असल्यामुळे शाळा सकाळची असते.
तर तुम्हाला सांगते शिवन्यानी आणि अपूर्वाने आणला होता मस्तपैकी असा भात. भात तर कसा केला होता माहिती आहे का तुम्हाला? भोपळा, त्यात मूग, मूग होता का मटकी हो?
अं, मटकी मटकी होती, मटकी बाबा बहिणीला मटकी होती.
मटकी होती, मटकी मटकी टाकली होती, मूग टाकलं होतं, टमाटर टाकलं होतं, हिरव्या मिरच्या कुरकुरून टाकल्या होत्या आणि लय भारी भात केला होता भाऊ बहिणीनं.
हा मिरच्या टाकल्या होत्या.
तर मी आता कधी आपण ज्यावेळेस शाळेत होतो का नाही, म्हणजे मी ज्यावेळेस शाळेत होते ना, मी मी शाळेत होते टायमाला तुम्हाला सांगते भात खायला भेटायचा आणि खायचो.
हा त्या
आता लहानपण गेलं, आता ते म्हणत नाही तरुण पण गेलं, आलं म्हातारपण,
म्हातारी
खरं आहे का नाही? आता तुम्हाला सांगते मग शाळेच्या भाताची जी आठवण होती, मग आता हाय ते आपल्या बहिणीच्या पुरी जाते ते शाळेत, त्यांना म्हणलं की बाबा अं, मला पण आणा म्हणले भात. आता ते रोज डबा हे घेऊन जात असतात बरं का भाजी खायला, त्यांना म्हणा मला घेऊन या. तर पोरींनी भावा बहिणीनं ध्यानाने ध्यानाने दोघींना सुद्धा डबगच भरून भात आणला होता. तर आता शिवन्या शिवन्याचा जी शिवन्याने जे आणलेला होता ना भात ते मी खाल्ला, आणि अपूर्वाने जे आणलेला होता ना अपूर्वाने मग आता ही सगळी आपली जेवण करायला बसली होती, म्हणजे आगा मागं जशी ज्याला भूक लागल तसं त्यांनी खाल्लं भावा बहिणींना आज.
दोन्ही आणला होता डबा.
म्हणून जेवणाचा काय व्हिडिओ नाही आला, बेताचा काय व्हिडिओ नाही आला तुम्हाला. परत तुम्हाला सांगते मग आईला गोळ्या हे खायच्या होत्या तर आईनं बी खाल्ला भात, थोडंसं वांग्याचं कालवण आणि बाजरीची भाकर.
भातच खाल्ला कालवून.
पाऊस लय जोरदार चालू आहे,
आज पाऊस काय उघड नाही.
डोंगर तर कसलं झालं ते बागे,
सकाळपासून पाऊस चालला का बाबा बहिणी? सकाळपासून पाऊस चालला.
सकाळपासून पाऊस चाललाय, सकाळपासून. तर जेवण करून बसले.
उघडायचं नावच घेणार, उघडायचं पाऊस नावच घेणार.
हा पाऊस उघडायचं नावच घेणार, हा पाऊस काय उघडानाच, म्हणजे उघडतोय किती दोन घटका
असा पडतो की लगेच बंद होतोय, पडतोय की बंद होतोय.
घडीभर घडीभर पाऊस उघडतोय की लगेच पावसाचं हायच चालू आहे. मग आता काय करायचं भाऊ बहिणी, पाऊस पण पाहिजे. पाऊस पडला तर तुम्हाला सांगते खायला प्यायला भेटत नाही, तर मधी पावसानं सगळं भाजीपाला ही ही झालता ना, नासला होता ना, तर तुम्हाला सांगते मेथीची भाजी तीस रुपयाला पेंडी झाली, तीस रुपयाला झाली होती ना.
नासा होता सगळा. हो, मी तिची तीस रुपयाला जाते,
आणि कोथमीर तर कोथमीर ऐंशी नव्वद रुपयाला पेंडी होय, सत्तर रुपयाला पन्नास रुपयाला.
पन्नासला जाते, पन्नास जाते कोथिंबीर.
आता बाया कसं खावं? तरी शक्यतो मी माझे काय कोथमीर मी जास्त कालवणामध्ये काय वापर करत नाही बरं का कोथमिरीचा. मला कांदा पोहे खायचं म्हणलं किंवा असं नॉनव्हेज जर असेल ना तरच मी कोथमिरीचा वापर करते, नाहीतर मी काय जास्त कोथमिरीचा वापर करत नाही.
टमाटर किती मागलं होतं?
टमाटर सुद्धा लय महाग होतं, म्हणजे सगळंच माळवं महाग होतं पावसामुळं. कारण की पावसाने ही मध्ये जी सारखा लगातार जी कंटिन्यू पाऊस चालू होता ना, त्या पावसानं काय झालं, जे माळवं आहे ना हे माळवं पूर्ण असं खराब होऊन सडायचं. आणि जी म्हणजे असं भाजीपाल्याचा जी व्यापार करतात ना मंडईचा, ते तुम्हाला सांगते मग त्यांना परवडलं पाहिजे ना असं विकत घेऊन खाणं.
हा
मंडई म्हणजे आपण एवढं मोला मागाचं तुम्हाला सांगते पैसे घालवायचं, मंडई खरेदी करायची, ते मंडईमध्ये जायचं. आणि मंडईमध्ये मग पावसाचं वातावरण असल्या म्हण म्हणजे पाऊस जर कंटिन्यू चालू असला तर बाया माणूस सुद्धा कसं बाजारला यायचं कटाळा करतं भाऊ बहिणीनं. मग असं जी घरातली जी गडी माणसं असेल ते आपलं कारवाना पुरतं तेवढं तात्पुरतं घ्यायचं आणि विषय मिटला.
हा
बरोबर आहे का नाही?
हो
आता तुमचं दाजीच तुम्हाला सांगते कालवानाला काय नुसतं काय घेऊन दोडकं आणि काय बाया दोडकं वांगे सुद्धा लय महाग होते, दोडकं हे बटाटे घेऊन आलतं फक्त.
वांगी बटाटे एवढं घेऊन आलो तुम्ही. तो बी गेला.
तर इतकं माळवं महाग झालं तर पाऊस बी पाहिजे. आता हाय दोन दिवस सांगितलंय वाटतं पाऊस, आज अमावस्या, उद्या पण अमावस्या आहे वाटतं, दोन दिवस अमावस्या आहे.
आमुष्य दोन दिवस, त्याच्यामुळे आता दोन दिवस आमुष्य या.
हा दोन दिवस अमावस्या असल्यामुळे काहीच करायला नाही. तर भावा बहिणींनो आता काय एक म्हणजे असं हाय एक जण म्हणजे अशी हाय काय आपली असते ती भाऊ बहीण नावं ठेवायला आपली असते ती
काय आहे
असते ती. तिचं म्हणणं काय आहे माहितीये का, आव्याला प्लॅनिंग केलाय घरी घेऊन जायचं माझ्याबरोबर भाऊ बहिणींना.
हा
म्हणजे कायांचं असं म्हणणं आहे की आव्याला माझ्याबरोबर प्लॅनिंग केलाय मी घेऊन जायचा,
आम्हाला घेऊन जायचं
असं काही जणांचं म्हणणं आहे.
म्हणणं आहे.
तर भावा बहिणींना मी तुम्हाला सांगते, आव्याला जर माझ्याबरोबर घेऊन जायचा म्हणलं असतं किंवा माझं जर काय प्लॅनिंग घेऊन हित हितनं त्यांना बोलवायचं आणि हितनं घेऊन गे जायसारखं जर माझं काय प्लॅनिंग जर असतं तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते, पहिली गोष्ट तर मी बड्डेसाठी आलेली बरं का, मी बड्डेसाठी आलेली. मला जर घेऊन जायचं असतं तर मग मी म्हणलं नसतं का बाबा तुम्ही तिथंच थांबा, मी बड्डे करून येते, मग तुम्ही माझ्याकडे या, नाहीतर मी तुम्हाला आणायला येते, असं काय बोलली असते का नसती मी?
हा असं काहीतरी झालं असतं. हो मग काय
का नसती बोलली? काय बाया काय सांगावं आता, काय भाऊ बहीण बी अशी आहे ते का नाही तुम्हाला सांगते. हे खतरनाकच त्यांचा विचारच एक नंबरचा आहे बाबा, लयच एक नंबरचा विचार आहे. तसंच आव्याचा मी तुम्हाला सांगते झालेला आहे. कसं आहे माहिती आहे, आता मी माझ्यावर अनुभव घेत, आता मी सोशल मीडियावरती राहते ना भाऊ बहिणींना, मी बी सोशल मीडियावर सोडे सोशल मीडियावर हाय व्हिडिओ बनवते.
अविनाश बी सोशल मीडियावरती हा व्हिडिओ बनवतो. एकाच्या एखाद्याच्या जर मागं लागले का नाही हात धुवून, बरं का, एखाद्याच्या जर मागं लागले ना हात धुवून तर ती सरती पुरतीच लागणार,
तर ते पोते लागते ती.
सरती पुरतीच लागणार.
हा,
दोघांनी जर चांगलं बोलणारा बोललं ना तर ती तिसरा बी चांगलंच बोलणार, आणि एखाद्याने जर वाईट बोलला का नाही तर त्यालाच लावून धरणार.
वाईट बोलले की ती त्यालाच लावणार नाही.
अनुभव आहे आपल्याला चांगला, खरं तुम्हाला सांगते अनुभव म्हणजे हे आता सोशल मीडियावरती नाही नाही म्हणलं तर दोन अडीच वर्ष झालं आम्ही सोशल मीडियावरती, म्हणजे बऱ्यापैकी अनुभव आपल्याला आलेला आहे ह्या गोष्टींचा. एखाद्याने जर वाईट बोललं ना तर ते वाईटच बोलणार, आणि एखादा जर चांगला बोलणार मग बाकीचे बी चांगलेच बोलणार. अशा काय गोष्टी आहेत त्या. मग आता ज्यांचं बी म्हणणं आहे ना की बाबा माझं प्लॅनिंग झाला आहे आव्याला घेऊन जायचा आणि आव्यानं कामच केलेलं मला भगवान आहे आणि माझा जीवच खालीवर होतोय, काय भावा बहिणी केलं तर तुम्हाला सांगते त्याचाच फायदा आहे,
त्यात काय काय नाही.
बरोबर आहे का नाही?
त्यात फायदा केला तर
काय काय त्याचा फायदा मला सांगायचं तुम्ही, माझा काय फायदा आहे का?
हो त्यात फायदा आहे.
असं आहे का की बाबा आव्या कामाला गेला तर तो मला पैसे आणून देतोय? अहो त्याच मागं लय देणं घेणं त्या गाडीचं ह्याचं त्याचं.
मागं लय अहो हे एक येत आहे का त्या मागं?
आता हप्ते फेडायचं म्हणलं तर काय सोपाचं काम नाही भाऊ बहिणीनो. अन्न पाणी घरात तुम्हाला सांगते घरात खायचं बंद ठेवावं लागतंय, घरात खायचं बंद ठेवावं लागतंय, पण ते हप्ता फेडावा लागतोय.
आता द्यावाच लागतोय. आता असं नाही की
काय बी करून द्यावं लागतं. तुमचं दाजीनं काय मग तसलं हप्त्याचं नाही, माझं पण नाही बरं का. आता मी ज्या टायमाला तुम्हाला सांगते मोबाईल घेतला होता का नाही, माझा मोबाईल आहे का नाही, नाही नाही म्हणलं तर ह्याला झालं चांगलं साधारणपणे पाच सहा वर्ष तर, म्हणजे चार पाच वर्ष तर नीट झालं ते माझ्या मोबाईलला मी घेतलेलं. आणि त्याला एवढं तुम्हाला सांगते तसल्या जिबा कसलं ते रॅम हे असतं ना, ते एवढं मोबाईलला माझ्या नाही. म्हणून माझा व्हिडिओ पण बघा तुम्ही कसं येत असं तर मा मी जर व्हिडिओ काढला तर मोबाईलमध्ये हो का असं होतं, मोठं बारकं मोठं बारकं मोठं बारकं बारकं मोठं असं तोंड होतं माझ्या मोबाईलमध्ये, चित्र म्हणजे असं हलतो मोबाईल माझा.
चित्र मोठं वाढत होते, चित्र होते. हा
तर त्या टायमाला तुम्हाला सांगते ही मोबाईल मी घेतलेला होता, ह्याचाच कसं कसं बसं मी हप्तं फेडलं. त्या टायमाला मी तर काय आईपाशी होते काय तुमच्या दाजीपाशी नव्हती मी, त्या आईपाशी नव्हते मी, एक वर्ष त्यावेळेस मी मोबाईल घेतलेला आहे.
हो हो हा काय पैसे होते तू एकदा.
तर तुम्हाला सांगते पाऊस असू पाणी असू ऊन असू ताण असू काय असायचं ते असू, पण काय बी करून नाही का ते आपल्याला हप्ता फेडायचा म्हणून फेडावाच लागायचा, कारण की हप्त्याचं काम लय अवघड आहे,
आता दिलाच पाहिजे घ्यायचं म्हणजे वस्तू त्यांच्याकडून.
टायमाला गेलाच पाहिजे. म्हणून आता त्या गाडीच्या हप्त्याला सुद्धा आपण आता तुम्हाला सांगते राजूच्या नावावरती गाडी काढलेली तर आपण असं समजू शकतो की बाबा की हप्त्याचं काम लय अवघड आहे. हप्ता जर त्याचा वेळेवरती नाही गेला तर तुम्हाला सांगते शिविल बरोबर म्हणजे शिविल शिविल खराब होऊ शकतं.
खराब खराब होऊ शकते.
आणि त्याला जे दुसऱ्या गोष्टीचं कुठल्या जी येणारं जे साधन असतं हे पण बंद पडू शकतं. त्यामुळं आपण कोणाचंही शिविल खराब करू शकत नाही भाऊ बहिणी. त्यामुळं कसं आपल्या जेवढे आता मस्त मला पण वाटतं की असं एखादा मोबाईल घ्यावा चांगला, चांगल्या रॅमचा घ्यावा, व्हिडिओ चांगला यावं तर त्याच्यात असं वाटतं की घ्यावं. पण तुम्हाला सांगते काय होतं, जर आपले पैशाची पाण्याची तारांबळ असते त्यामुळं मग टायमाला जर हप्ता नाही गेला तर काय व्हायचं बाबा. म्हणून आपलं गप बसते मी. तसंच मी तुम्हाला सांगते, यावेळेनं काम केलं नाही केलं तरी काय मागं फायदा आहे भाऊ बहिणींनो. आणि तुम्हाला सांगते की कशाचं प्लॅनिंग करायचंय असं बघा, ह्या बहिणीच्या घरी काय राहिला चार आठ चार आठ दिवस, माझ्या माझ्या काय घरी राहिला चार आठ दिवस, तिथून सारखं झालं हो.
हा चार आठ दिवस सारखं झालं.
बरोबर आहे का नाही? त्याचं मन झालं ह्या बहिणीच्या घरी राहील, त्याचं मन झालं माझ्या घरी राहायचं, माझ्या घरी राहील.
हा
आता शेवटी कसं आहे, आई आजारी असल्यामुळे तुम्हाला सांगते तिची एवढी कॅपॅसिटी पण नाही की जेवण करून त्याला म्हणजे डब्बा करून त्याला कामाला पाठवावं किंवा डब्बा करावा त्याला द्यावा. आणि उपाशी लोकांच्यात एक दिवस जाईल, दोन दिवस जाईल, तीन दिवस जाईल जाईल.
परत त्या डबा लागणारच ना माणसं झाले.
परत ते दुसरी जी कामगार आहे ती ही एक दिवस देते डब्बा, दोन दिवस देते, तिसऱ्या दिवशी म्हणतात का नाही का बाबा तुझ्या आईला बरं वाटतं का नाही. आणि आता कसं आहे माहिती आहे, गड्या माणसाचं अवघड असतं भाऊ बहिणीनं. बाय आता गडी माणूस मस्त डबा देईल, गड्या माणसाचं बी काय नाही, जे कामाला जातो ना तिथं ते कॉन्ट्रॅक्टदार त्याला आणतील, पण एक दिवस आणतील जेवण, दोन दिवस देतील, तीन दिवस देतील, पण चौथ्या दिवशी पण त्याची बायको काहीतरी त्याला बोलणारच ना. त्यांच्या घरातल्या बाया काय ना तर काहीतरी बोलणार काय, बाबा आपलं खातून आपल्या अनावर ह्यो पैसा कमावतोय का, बरोबर आहे का नाही?
रोज तर काय देऊ शकत नाही म्हणजे असं
असा विषय होतो भाऊ बहिणीनं. म्हणून कसं आहे माहिती आहे का, आपलं स्वतःचं काही पण असो, आपलं स्वतःचं ते आपल्या स्वतःचं असतं. म्हणजे बारक्या वेळेला जर विचार केला का नाही तर सगळ्या गोष्टी आहे ना समजून येते त्या. आणि जर नाही विचार केला ना तर मग तिथं आपण म्हणजे चुकीचंच वाटणार ना माणूस. जर त्या माणसाला समजून घ्यायचा प्रयत्नच नाही केला तर ती काय दिसणार, चुकीचं दिसणार, बरोबर आहे का नाही?
तिकडे दिसणार
तसंच मी तुम्हाला सांगते, आता मी तुम्हाला चुकीची दिसते का नाही? मी तुम्हाला चुकीची दिसते. आता कोणाला अशी वाटते, कोणाला तशी वाटते, कोणाला चांगली वाटते, कोणाला लईच वाईट वाटतं की काय काय म्हणतात माहिती का तुम्हाला की बया तुम्ही अशा कशा ग बहिणी बहिणी नवऱ्याला आरतुर बोलता, असं त्यांचं म्हणणं आहे बरं का.
म्हणणं आहे का बरं?
तर कधी आवाजावं बोलतो, कधी आरतुर बोलतो, पण असं पर्सनली दोघं जर असलं तर नाही आरतुर बोलत, आवाजावं बोलतो भावा बहिणींना आम्ही. कधी तर कुठेतरी चान्स भेटतो आरतुर बोलायचा.
हो रोज कुठलं दावा
<laughs> बघा तसं दाजी पण म्हणते ते भावा बहिणींना.
रोज नाही ना, कावा तरी चान्स महिन्यातनं दोन महिन्यातनं वर्षातनं एकदा.
<laughs> कवा तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमामधून व्हिडिओच्या माध्यमामधून आरतुर बोलायचा चान्स भेटत असतो.
हो हा
तर अशा कितीतरी महिला आहेत भाऊ बहिणीनं शहर गावाला आहे का, अशा कितीतरी महिला आहेत की तुम्हाला सांगते आता आवाज जावं काय ना आरतुर काय काय सुद्धा का नाही तेव्हा काय होत आरतुर बोलते मी तुम्हाला.
नाही नाही बोलत आलो तुला अजिबात नाही, नाहीच नाही
मग अशी तोंडावर तोंडावर आरतुर बोलते, खरं सांगा गाड्या.
नाही बोलणार तर थोडं तर नाही बाबा आपल्याला बोलली कधी. आता सहा सहा दहा बारा वर्ष होत आलं
नाही दहा बारा वर्ष नाही झालं आपल्या लग्नाला,
किती रे नाही माझ्या हातात नाही आता
अहो सात आठ वर्ष झालं असेल.
झाल्यात का बरं नाही तर नाही बोलली बरं का,
कधी आरतुर बोलली का तुम्हाला मी?
कवाच नाही आता.
नाही पर्सनली बोलली का नाही? राग वाईट का ठीक आहे,
सात आठ वर्ष झाले पण अजून काय नाही वार करत.
पण असं भाऊ बहीण असं दोघं ही असलं का नाही तर नाही बरं का, म्हणजे असं काय विशेष येत नाही हो.
हो
आता समजा आपण जर दोघं असेल घरात तर मी आवाज आवाज बोलणार ना त्यांना थोडी, होय ए हिरे इकडे ये रे, ए इकडे ये तू आला का इकडे असं म्हणणार आहे का?
मला पाणी दे, मला भाकरी दे म्हणणार आहे का?
होय ए होय रे ती मला तांब्या भरून दे रे असं म्हणणार आहे का मी?
हा
नाहीच म्हणणार ना भावा बहिणींनो, का म्हणणार आहे सांगा बरं तुम्ही?
नाहीच ना.
आपल्या व्हिडिओच्या माध्यमामधून कधीतरी चला बाबा हाय का या तुम्हाला राग घेतो.
नाही हो, राग बी काय येत नाही मला बाबा बहिणीनं, काय राग बी काहीच येत नाही.
हा जर आता तुम्हाला सांगते दोघा नवरा बायकोची जर कुठं तरी अशी कटकट चालली असेल किंवा वादविवाद चालला असेल, त्या जर आपण कुठं आर कार बोललो नवऱ्याला कुठं काय झालं तर एक ठीक आहे की नवऱ्याला राग केलेला, त्याची एक गोष्ट वेगळी आहे.
हा
पण आता कधी कधी होत, आता असं नाही की आम्ही दोघी बहिणी बहिणीच नवऱ्यांना आर कार बोलतो, अशा कितीतरी महिला आहेत त्या भावा बहिणींना.
आता काय एवढं तेवढं
आता नवरा सुस्तावलाय खाऊन पिऊन, आता झोप लागली आहे.
काय आता झोप लागते बरं का बाबा बहिणीनं डोळ्याला आता माझ्या. जेवण झालं मग अशी.
तर चला आता माझं जाण्याचं प्लॅनिंग काय झालं माहिती आहे का भाऊ बहिणींनो, तुमच्या माहितीसाठी सांगते. आता मला बऱ्याच माझा जी व्हिडिओ मी टाकला होता बरं का, त्याच्या मला बऱ्याच माझ्या भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की योगिता तू आज अमावस्या आहे उद्या अमावस्या आहे बरं का, आज बी अमावस्या आहे उद्या बी अमावस्या आहे, तर तू काय अमावस्या दिवशी जाऊ नको, सोमवारी श्रावण महिन्यातला पहिला दिवस आहे तर तू सोमवारी जा. काय यांचं असं म्हणणं आहे की योगिता तू पियाचा बर्थडे झाल्यावर जा, ज्यावेळेस शिवण्याचा बर्थडे होईल, आपलं काय ते शिवण्याचं म्हणजे काय पोरीनं चालवलं काय कळलं, शिवण्याचा तर बर्थडे झालेला आहे बरं का, राहिलेला आहे कोणाचा पिऊचा बर्थडे. तर कायांचं असं म्हणणं आहे की पिऊचा बर्थडे झाल्यानंतर ना जा.
हा जा.
कायांचं असं म्हणणं आहे की योगीचा जा, योगीचा पाय काय आता निघणार नाही, योगी हिथंच खमा घेणार आहे.
नाही.
कायांचं म्हणणं असं बी आहे की आता योगी प्लॅनिंग करून हिथंच राहणार आहे. कायांचं म्हणणं असं बी आहे की हिला तेवढंच पाहिजे कारण थांबायचं. तर प्रत्येकाची एक वेगळी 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 आपापली एक कारण आहे ती भावा बहिणीनं बरं का. तर त्या कारणांती तुम्हाला सांगते मी थोडक्यात तुम्हाला प्रश्नाची उत्तरं देण्याचं समजीन किंवा मी देईन, कारण कसं आहे माहिती आहे प्रत्येकाचं एक आपापलं जे प्रॉब्लेम असत ना हे क्लिअर केलं पाहिजे तर टायमाच्या टायमाला, खरं आहे का नाही?
हा हो.
राहिला विषय माझा आज जायचं प्लॅनिंग होतं आणि मी चालली पण होती भाऊ बहिणीनं, पण विषय असा की आता सकाळपासून पाऊस बी चालू आहे बरं का, आणि त्यात
पाऊस सकाळ पण चाललाय बाबा बहिणीनं, पाऊस उघडा नाहीच नाही.
थोडं आता आपलं असं काम पण असतं, काम पण असतात काय मग काम पण असतात भाऊ बहिणींनो.
हम्म.
तर तुम्हाला सांगते सकाळपासून पाऊस, तर आता काय आला असा प्रश्न पडेल की इकडं यायच्या टायमाला कशी पावसात भिजत आलीच गो तू, आणि जायच्या टायमालाच का बरं तू पावसाचं कारण सांगते, असं बी काय यांचं म्हणणं असेल बरं का.
हा
तर तुमच्या माहितीसाठी सांगते पावसात पावसात भिजत आलते बरं का की मी लेकरांचं मन नाराज नाही हो म्हणून बरं का,
हो भिजत भिजत आलो, पाऊस खात आलो आम्ही रस्त्यानं.
मी पावसात भिजत आली की लेकराचं मन नाराज नाही हो म्हणून. पण आता पावसात भिजत जायचं म्हणलं तर कशाला उगायचं जीवाला तर राख रावायची होय, ह्यांनी परत काळजी करायची, एकतर आय हाय आजारी, तिला बी म्हणायची बाया पावसात भिजत गेली काय, परत बहिणीच्या बेवल्याच्या बी जीवाला वाईट वाटल की बाया पावसात गेली जाऊ नको म्हणलं तरी, जाऊ नको म्हणलं तरी पण पावसात भिजत गेली असं वाटेल का नाही.
मग काय तर पावसात भिजत गेला काय दोघं बी.
त्यामुळे माझं प्लॅनिंग बदललं भाऊ बहिणींना.
माझं प्लॅनिंग बदललेलं आहे. त्याला कायचं म्हणणं आहे, आता कायचं म्हणणं आहे का नाही की बाबा आता ही वय कुठली जाते तेव्हा ही तसं थांबणार आहे.
हा.
तर आता कसं आहे माहितीये का, आता घर बांधून मी राहिली असती बरं का, मी त्याचा बी काही विषय नाही. पण आता सध्या पाऊस लय चालू आहे ना, आपल्याकडे जी इन्कम आहे का नाही सध्या पैशाची लय तारांबळ झाली भाऊ बहिण, त्यामुळे कुठं घर बीट लगेच बांधू शकत नाही मी. चार पात्राचं शेड ठोकून राहिलं बी असतं, त्याचा बी काय विषय नाही.
हो.
राहिला असतो का तर राहिला असतं का तुम्ही तर?
राय नसतं राहील.
हा, पण हाय काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की तसं राहायचं प्लॅनिंग आहे म्हणून.
काय? नाही नाही कसं कसं
हा, अहो राहायचं म्हणायचं असतं, राहिलो असतो. आता तुमच्या म्हणण्यानुसार आहे ना राहिलो पण असतो, पण ती विषय काय झाला माहितीये का की आमचा किस्सा आहे सध्या मोकळा, चार पैसे नाहीत आमच्याकडे, नाही तर लगेच चार पानं चार खांब आणून लगेच शेड ठोकला असतं कुठंतरी.
बर बर हा बर हा. मोकळा आहे पार. चार खांब उभा केला असतं, राहिलं असतं इथंच.
त्याला काय जावा, एखादा डोंगर गाठला असता कुठंतरी.
एका डोंगर बघून राहिलं असतो.
आणि आम्ही काय दोघा नवरा बायकोला कितीक लागतं काय, लेकरं का बाळ आहे ती मिठी मिरची आपलं खाऊन आम्ही दिवस काढला असता ह्या पावसाळ्यात.
हो.
पण त्यात विषय काय झाला की राहण्याच्या दृष्टिकोनातून नाही आली मी. मी पण आता कुठंतरी तुम्हाला सांगते चांगल्या कामाला लागलेली आहे. विषय असा आहे की मी पंधरा दिवसाची सुट्टी काढली हो कामावरनं भावा बहिणीनं. तुमच्या माहितीसाठी मी आता व्हिडिओमध्ये सांगितलं का नाही सांगितलं हे तुम्हाला माहित नाही बरं का, पण माझ्या कामाविषयी पण ज्या म्हणजे ज्या भावा बहिणींना जे तुम्हाला सांगते प्रश्न पडतोय ना माझ्या भावा बहिणींना की हिनं काम सोडलं काय, ही कामाला लागल्यापासून हिनं महिनाभरच काम केलं आणि आता हे काम करणारच नाही का काय, आता हे कामाला जाणारच आहे का नाही, तर त्यांच्यासाठी मी सांगते भावा बहिणींनो, माझं चांगलं काम लागलेलं आहे मला. साडेपाच हजारापासून साडेपाच हजारापासून मी काम केलं. पहिला पगार साडेपाच केला, दुसरा म्हणजे पहिल्या महिन्यातलं पेमेंट मी साडेपाचानं घेतलं, परत सहा हजार रुपयानं घेतलं, परत सात हजारानं घेतलं.
सा- सात हजार घेतलं.
आणि आता माझं तुम्हाला सांगते मला ह्या दिवाळीपासून मला आठ हजार रुपये पेमेंट होईल. तुमच्या माहितीसाठी मी सांगते मला आठ हजार रुपये पेमेंट होईल.
आठ हजार पेड होणार आहे.
तर त्यासाठी मी तर काम काय सोडणार नाही. पण विषय तुम्हाला सांगते बरं का, खास ज्यांना म्हणजे लय असं खोल जाऊन प्रश्न पडलेले असतात ना त्यांची उत्तर मी देते बरं का. तर तुम्हाला सांगते काय आलं जे जी वाटतंय ना की मी काय काम सोडलं का, तर मी काम सोडलेलं नाही. पण विषय मी पंधरा दिवसाची सुट्टी काढलेली आहे. मी मालकिनीला भेटून आलेले आहे. माझ्या काम कामवाली मालकीन आहे ना तिला मी भेटून आलेले आहे. मी घरी म्हणजे गावाला जी मी आलेली आहे ना, तर तुम्हाला सांगते मी त्यांना भेटून आलेले आहे. माझ्या मालकिनीला सांगितलेलं आहे की मी पंधरा दिवस सुट्टीवर आहे, मी रजेवर आहे.
सुट्टी माग हा.
तर त्यांनी मला सांगितलं की नो टेन्शन योगिता, मस्त जाऊन एन्जॉय कर. कारण की कसं आहे माहितीये का, आपण मालकिनीला सुद्धा समजून घेतो भाऊ बहिणींनो. ज्या टायमाला आम्ही उन्हाळ्यात कामाला होतो ना, उन्हाळ्यात आमच्या मालकीन एक महिना नव्हती. एक महिना आमची मालकीन आहे का ना दुकानदारीन, ती एक महिना तिच्या माहेरला गेली होती. मस्त त्यांनी बी एन्जॉय केला. तर मी तर काय उन्हाळ्यात तुम्हाला सांगते सुट्टी घेतलेली नव्हती. तर मी आता ही सुट्टी मला यायची म्हणून मी पंधरा दिवसाची सुट्टी काढलेली होती बरं का.
हो, पंधरा दिवस सुट्टी काढली होती फक्त.
पंधरा दिवसाची मी सुट्टी काढलेली आहे. तर त्यांनी मला सांगितलं की मस्त योगिता एन्जॉय कर, काही टेन्शन घेऊ नको, ज्यावेळेस तुझं होईल त्यावेळेस तू ये. पण तसं माझं प्लॅनिंग होतं की पियाच्या बर्थडे पर्यंतच मी राहणार होती, नंतर ना मी घरी जाणार होती. पण त्यात विषय असा झालेला आहे भाऊ बहिणींना, आई आजारी असल्यामुळं आईला इथं आणलेले आहे.
तर चला मग थांबावं म्हणलं मग अजून एक दोन दिवस. आणि त्याचा असा विषय नाही की मी जाणार पण होती आज, पण आता पाऊस पण चालू आहे आणि चला आता आमुष्या.
पाऊस चालू झाला त्याच्यामुळे काय हम्म
आणि त्यात तुमचं मग हे ह्यांचं बी काय मला सकाळपासून हे पण काय म्हणलं की योगिता आमुष्या आहे, तसं जाऊ म्हणलं आपण उद्या जाऊ. तर आता उद्या बी आमुष्या आहे.
आमुष्य दोन दिवस आता.
आता काय यांचं म्हणणं आहे का नाही, योग्य काय नवीन नवरी आहे का, योग्य काय नवीन नवरी आहे का असं म्हणणं आहे. तर हो का मी नवी नवरी नाही, मी लय जुनी नवरी आहे व. मी कधी म्हणलं मी नवी नवरी आहे म्हणून, मी लय जुनी नवरी आहे. आणि कसं आहे माहितीये का, एक पहिली जी जुन मा जुनी माणसाची म्हण आहे का नाही की आमुष्या पौर्णिमेला बाया सांभाळून राहावं. आता पौर्णिमेचं पौर्णिमेचं काय एवढं नसतं बरं का, पण आमोशाचं तुम्हाला सांगते की मोठी आमोशा आहे. आणि जेवढं आपण तुम्हाला सांगते स्वतःसाठी आपल्या स्वतःची काळजी आपण स्वतःच घेणार आहे भावा बहिणींना, बरोबर आहे का नाही.
हो.
आणि जेवढं आपण जपून राहणार आहे ना एवढं आपल्यासाठी चांगलंच आहे, आपल्या ही भल्यासाठी काय गोष्टी असते ते, बरोबर आहे का नाही. त्यामुळं तुम्हाला सांगते जास्त पण मुगरुमी करून चालत नसती. तर हे काय आधी प्रश्न पडलाय का, म्हणजे शक्यतो तर माझ्या भाऊ बहिणींच्या आलेल्याच आहेत बरं का कमेंट की योगिता आमोश आहे, थांब अजून दोन दिवस काय जाऊ नको. परत काय यांचं म्हणणं आहे आप पियाचा बड्डे होतोपर्यंत काय जाऊ नको म्हणून. पण चला आता बघू काय होतं. आज तर पाऊस आहे त्यामुळं पावसामुळं काय आपल्याला हे नाही झालं बरं का.
पाऊस चालला सकाळपासून.
पण बघू आता घडीचं प्लॅनिंग असतं भावा बहिणींना, प्रत्येकाचं एक विचार कधी ही बदलू शकतं. तर पण आजचं प्लॅनिंग परत म्हणायला नाही, कारण की मला आता यायला व भाऊ बहिणीचं म्हणतात की कोणी जाऊ नको म्हणतंय, कोणी म्हणतंय योगीला तसंच पाहिजे, योगी काय हलणारच नाही, योगी आता योगीला तेवढंच पाहिजे, असं तसं काय गोष्टी आहे ती बरं का, काय गोष्टी बोलणारी.
पाहिजे हा. तसं काय बोलणार आहे ती काय. हा.
त्यामुळं म्हणलं की चार गोष्टी आपलं सांगाव्यातच भावाला, काय काय म्हणजे भावा बहिणीला सांगावं लागतं व. कारण की कसं आहे माहिती का, सोशल मीडियावरती असल्यामुळं कसं होतं प्रत्येक विषय म्हणजे प्रत्येक जे मुद्दा आहेत का ना, ह्याचं मुद्द्याचं आहे ना क्लिअर करावं लागतं, त्यामुळं केलं. तर चला आता मग लय भावा बहिणींना आता जाऊ द्या मग, आता करा तुम्ही पण आराम. काय Bye bye.
Bye bye.